दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे चार सराईत गुन्हेगार शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. दिनांक 25/10/2025 रोजी दुपारी 2:30 वाजता ते सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान गोविंद श्री मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे बंद घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झालेबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 511/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305A प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तसेच दिनांक 25/10/2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान कोणार्क नगर, जुळे सोलापूर येथे देखील बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झालेबाबत विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर 512/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4) व 305A प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचे गुन्हे दोन्ही गुन्हे हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. वरील नमूद दिवसा घरफोडीच्या घटना घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांचे तपास पथकाने सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV फुटेजचे बारकाईने पाहणी करून व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील चार आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर दिनांक 29/10/2025 रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की चार इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयितरित्या फिरत आहेत. सदर बातमीची शहानिशा करून कारवाई करणे कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन जुना पुणा नाक्याजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल जवळ सोलापूर येथून चार इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावे, पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे शेर अली मोती सय्यद, वय 25 वर्ष, राहणार भोसा रोड, इंदिरानगर मशीदजवळ, जिल्हा यवतमाळ.
प्रसन्न प्रमोद मेश्राम, वय 24 वर्ष, राहणार D.Ed. College, Bhosa road, जिल्हा यवतमाळ. चंदू हिरा भटकल, वय 39 वर्ष, राहणार बोरगाव, मेघे टेकडी, जिल्हा वर्धा. रोशन पुरुषोत्तम प्रधान, वय 27 वर्ष, राहणार सुराणा लेआउट, अंबिकानगर, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितले. नमूद इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून वरील नमूद दोन गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 15,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीबाबत अधिक तपास केला असता सदरचे चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खून, चोरी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी नामे शेर अली मोती सय्यद याच्या विरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाणे, यवतमाळ येथे खुनाचा व मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार जावेद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी साबळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.